प्रजासत्ताक दिनी सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी उपोषण छेडले. बांदा निमजगा शहरातून होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 4 मधील विद्यार्थ्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झालाय. अरुंद रस्त्यावरून सातत्याने अवजड वाहनांची ये जा होत असल्याने अपघात होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ अवजड वाहतुकीवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि पालकांकडून करण्यात आली आहे. मात्र आज तागायत प्रशासनाने बांदावासियांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येत आहे. प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी उद्यापासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण छेडण्यात आल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
माझं नाव वासुदेव विजय भोगले. मी बांदा येथील ग्रामस्थ आहे आणि हे आंदोलन आमचं चाललंय हे एका वाडीचं, म्हणजे पूर्ण बांदा वाडीचं आंदोलन चालू आहे. आणि आमच्या बाजूच्या गावात, विलवडा गावात क्रशर आहे. या क्रशरमधून जी खडी वाहतूक होते ही आमच्या रस्त्यावरून होते. आमच्या वाडीत दोन प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी आहे, त्यामुळे तिथे मुलं जातात. अवजड वाहतूक होत असताना अरुंद रस्त्यामुळे दोन गाड्या डंपर सुटत नाहीत, त्यामुळे मुलांना आपला जीव मुठीत घेऊन तिथून प्रवास करावा लागतो. अक्षरशः मुलांना गटारात उतरावं लागतं. हे वारंवार आम्ही सरकारच्या निदर्शनास एक वर्षापूर्वीपासून आणून देत आहोत, तरी पण सरकारने याच्यावर कोणताही ठोस असा निर्णय घेतला नाही. त्या कॉरीनवरून अवजड वाहतूक चालू आहे आणि जो पास देतात त्यापेक्षाही जास्त वाहतूक तिथून होते. हे आम्ही सरकारला दाखवण्याचा किंवा RTOला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण याच्यावर त्यांनी पण कुठची आम्हाला आश्वासनं दिली नाहीत. त्यामुळे नाईलाज असतो आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी इथे उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या उपोषणामार्फत आम्ही फक्त सरकारकडे एवढीच मागणी करतोय की ते जे अवजड वाहतूक आहे ती तिथून त्या रस्त्यावरून पूर्णपणे बंद करून तुम्ही पर्यायी मार्ग उपलब्ध करून तिकडून ही वाहतूक सुरू करावी. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.